वाटलं नव्हतं कोणाला असे अघटित घडून येईल. चालता बोलता दादा देव तुम्हाला असे दूर नेईल. माणुसकी, स्नेह, माया, ममतेची ज्या ज्या वेळी चर्चा होईल त्या त्यावेळी सर्वात पहिली आठवण दादा तुमची येईल. कैलासवासी नामदेव भाऊराव सदगीर यांचे प्रथम वर्षश्राद्ध कार्यक्रम शुक्रवार दिनांक 17 ऑक्टोबर 2025 रोजी सकाळी 10 वाजता. ठिकाण शिरसाटे, तालुका इगतपुरी, जिल्हा नाशिक. शोकाकुल समस्त सदगीर परिवार, शिरसाटे. कीर्तन सेवा हरिभक्त परायण श्री बाळासाहेब महाराज बिन्नर, श्री क्षेत्र त्र्यंबकेश्वर यांचे सकाळी 10 ते 12 वाजेपर्यंत जाहीर कीर्तन होईल. आपले विनीत गंगा भागीरथी लीलाबाई नामदेव सदगीर पत्नी, श्री भास्कर नामदेव सदगीर मुलगा, चिरंजीव भोरू नामदेव सदगीर मुलगा, चिरंजीव मयूर रामदास सदगीर नातू, कुमारी स्नेहल रामदास सदगीर नात, श्री रामदास नामदेव सदगीर मुलगा, सौ सुनंदा तुळशीराम बिन्नर मुलगी, चिरंजीव कौस्तुभ भास्कर सदगीर नात, कुमारी जिज्ञासा भास्कर सदगीर नात.